ए, नीट करा, मी पैसे देतो तुम्हाला. एकानेच करा. तू ना तू.
या वडाच्या पोरी आल्या नुसत्या मस्ती झाल्या यांच्या सुट्ट्या पडल्यानंतर.
बादल रांचा बादल
ही बघा.
खाशील का पिशील?
रांचा
यो भूत भूत.
खाशील का पिशील? खाई.
पक्का.
चला आता तंदुरी झालेली आहे. हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. दोन दिवस काय ब्लॉग बनवलंच नाही, कारण कामात खूप बिझी होतो. आणि आज आहे फ्रायडे. फ्रायडेच आहे ना हम्म, आज फ्रायडे.
हा, फ्रायडे.
आज पण आणले तंदुरी. तंदुरी आणले कारण की आपल्याकडे आल्या आहेत आपली कलबेली ताई आहे, तिच्या दोन पोरी आलेल्या आहेत भाची आपल्या. तेव्हा येते खुशाली आणि नम्रता, त्या आज चालल्यात वाटतं हा? का मला आत्ता बोलली मामी चालल्यात म्हणून. पप्पा काय, पप्पाला काम काय आहेत. आणि हर्षलचा आणि खुशालीनी पण शॉर्ट व्हिडिओ बनवले आहेत, यूट्यूबला टाकलेलं आहे.
आता पण एक बनवतोय.
आता पण आता चालूच आहे त्यांचा. बरं, प्रांजलला पण बनवायचा.
हा, तेच तिला घेतोय.
लास्ट
तिने बनवायला.
हा,
तिला मेहंदी, नुसती मेहंदी काढत बसते ती.
लास्ट बनवायला.
मग तिचा मेहंदीचा दाखवायचा, मेहंदीचा व्हिडिओ बनवायचा एक. अभी शादी हो गया, कितना मेहंदी निकालेगी. <laughs> चला घेऊन आले आज पण तंदुरी, कारण की मुलींसाठी आणलं होतं. त्या पण चालल्यात, माहितीच नाही. दोन टाइमच आणल्या होत्या तंदुरी. आता कोण खाईल त्या?
हा.
हा, हर्षल खाईल. हर्षलला बॉडी बनवायची.
ठीक आहे, चालेल, खातो.
<laughs> चला बनवायला घेतली तंदुरी, जाऊन दाखवतो तुम्हाला तिकडे वरती. आणि आमची प्रिशाबाई पण काय अजून आली नाही, मुरुडलाच आहे. ते आता कधी येते काय माहिती. ती पण आता स्वप्नात यायला लागली माझ्या. <laughs> देवा देवा, प्रिशाबाई अरे कधी येशील? हा चला पप प्रिशाच्या पप्पालाच जाऊन विचारू. आज पप्पाचा इंटरव्ह्यू आहे त्याच्या.
हा,
चला आमची प्रिशाबाई मुरुडला आहे, कधी येणार आहे?
उद्या.
उद्या येणार आहे?
बघू आता.
अजून माहिती नाही अजून कधी येणार आहे ती. तिला आणि मुरुड करमलं वाटतं. चला जेवण वगैरे झालेले आहेत, फक्त आता तंदुरी बाकी आहे. आणि मला पाठवलं तिने वरती बघण्यासाठी. हा, सव्वीस मिनिटं आत्ताच टाकले वाटतं. आता टाइम संपला की परत पलटी मारायचं. आणि इथे आणि इथे चिकन रेडी झालेलं आहे.
खडकं.
तर काय कुठे हा.
हा काय?
चला आता मिनटं संपलेली आहेत, काढून बघूया आता. दोन टाइम झालेत, अजून पलटी मारायची ना.
हे चिमटा घ्या.
चिमटा, यो चिमटा यांनी आता पलटी करायची. परत किती मिनिटं? दहा वीस मिनिटं
हा, ते हे केले, शिजले चिकन.
शिजलेत.
हा, मग आता एकदाच हे करायचं.
चला आता पलटी मारून झालेले आहे, परत टाकूया आतमध्ये. तीन टाइम ठेवावं लागतं म्हणजे ती वीस वीस तीस तंदुरी
हा.
मायक्रो ग्रिल आणि स्टार्ट, एकदम इझी. आता थर्टी सेवन मिनिट दाखवते, पण ते बारा मिनिटं शिल्लक असताना बंद होतं, म्हणजे एक तास लागतो तंदुरी व्हायला. एक प्लेट तंदुरी व्हायला एक तास. चला आता काय, आपला हा दुसरा रूम पण वरचा खाली झालेला आहे. भाडं तरी हाकल्यापासून तो गायबच झालेला आहे. आता पसारा बघा किती आहे. चला आता वरती पण खूप गरम होत आहे, तर थोडा सामान ठेवायचं होतं म्हणून वरती गेलो होतो मी आणि तुम्हाला दाखवला आपला रूम खाली झालेला. आणि आता इथे पोरांची झाली आता शॉर्ट व्हिडिओची शूटिंग.
हा चांगला.
काय
हम्म, असं.
वरच दिसत ना.
हा हा स्ट्रेट टाका ना. कर चालू,
चला शॉर्ट व्हिडिओची शूटिंग झाले, थोडं दाखवतो तुम्हाला.
कर चालू.
झूम कर.
झूम नाही गेलं.
म्हणून बोलते ना.
फेस करायचं ना रिॲक्शन.
तू कर.
कॅमेरा बरोबर नाही.
चला तुम्हाला यूट्यूबलाच दाखवायला चालू आहे आता शूटिंग.
चालू कर.
चला तर
मी बाजूला बस.
हा, बाजूला बस.
काय, या व्हिडिओमध्ये माझा पण थोडा शॉर्ट दिलेला आहे, तो तुम्हाला बघायला भेटेलच
दोन तीन ना, तीन ना, तीन
काय
यूट्यूब शॉर्ट व्हिडिओमध्ये.
रिॲक्शन द्यायचेत ना. एक रिॲक्शन तुझं, तीन तिघांचे रिॲक्शन.
झाली ना? चार रिएक्शन झाल्या.
अरे माझे तीन रिॲक्शन बाकी आहेत ना.
तुझे कसं तू स्वतः.
असं बघून सर्वांकडे.
हा, तर हिला दे काढायला.
मी अशीच बघायला ना, मी अशीच बघ.
मी नाही मामाकडे काढायला.
चला आता तंदुरी झालेली आहे, जेवण घेऊया आपण आता.
काढू ना.
हम्म.
हो, एक दोन.
चला तर काय, जस्ट आपलं जेवण झालंय. जाम गरम होते वरती. शर्ट काढून शर्ट काढला आणि पहिल्यानंतर जेवायला बसलो आणि दाखवलं काय नाही, कारण की जाम घामाच्या धारा लागलेला. आता जेवलो आणि आलो या रूममध्ये आराम करायला. आणि पोरी पण आता जातील दुपारी, कारण की भाऊजींना पण डबा घेऊन जायचं आहे, ते तिकडे थांबले जातात जेवायचे. तर आता काय, जस्ट चार वाजता दुकान लावलं आहे आणि आता आपण आहोत ड्रीम मॉलमध्ये. आता निघालो घरी जायला. वातावरण पण मस्त, हवा सुटली.
ए, नीट करा, मी पैसे देतो तुम्हाला. एकानेच करा. तू ना तू.
या वडाच्या पोरी आल्या नुसत्या मस्ती झाल्या यांच्या सुट्ट्या पडल्यानंतर.
मी मी बादर रांचा बादर
ही बघा.
खाशील का पिशी?
रांचा
यो भूत भूत.
खाशील का पिशी? खाई.
पक्का नशीब बोल.
जा तिकडे बस जा, उड्या नाही मारायच्या.
बादर
तेव्हा परत अंगात आला वाटतं.
बादर बादर
मोबाईल पाडशील. लांब राहा, लांब राहा, लांब लांब लांब.
अरे
काय करता?
अरे व्हिडिओ मध्ये.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी आल्या.
अरे अरे.
बाय बाय. दहा वाजे वाट लावली. देवा देवा, सत्यानाश. चला तर गायस, धंद्यावरती गेलो, नंतर काय ब्लॉग शूट करायला भेटलंच नाही, कारण की कामात खूप बिझी होतो. आणि आता जस्ट वाजलेत रात्रीचे पावणे दहा वाजायला आलेले आहेत. आता ब्लॉग एडिट करायचं आहे तेव्हा आठवण आली. आणि जेवलं वगैरे तेही काय दाखवता आलं नाही, कारण की कामात बिझी होतो, घाई होती भरपूर. चला तर आज छोटासाच ब्लॉग झाला आहे आणि आता नेक्स्ट दोन ब्लॉग येतील आपले, आणि ते तुम्ही बघायला विसरू नका, कारण की स्वाती चालले जाऊबाईकडे. आता कुठली जाऊबाई ते तुम्हाला बघायला भेटेल उद्याच्याच ब्लॉगमध्ये. आम्ही मी जाणार आहे तर ब्लॉग बनवेलच मी. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आता व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.